सर्वांना माझा नमस्कार. मी बालाजी गित्ते. मला सर्व पालकांना हे विचारायचं आहे की आजच्या या धडपडीच्या जगामध्ये, या स्पर्धेच्या जगामध्ये जर आपल्या मुलांना त्यांच्याकडे स्वतःची वैयक्तिक असलेली तिजोरी, जी की ती पूर्ण आयुष्यभर ती वापरून जगू शकतात, सोप्या पद्धतीने जगू शकतात, आनंदीने जगू शकतात, खुश राहू शकतात, नाते सांभाळू शकतात, स्वतःचं करिअर कुठल्या क्षेत्रामध्ये घडवायचं हे त्या तिजोरीतून आपल्याला कळणार आहे. स्वतःला कसं डेव्हलप करायचं, स्वतःचा व्यक्तिमत्व विकास कसा करायचा, आपण कुठल्या प्रकारचा जन्माचा स्वभाव घेऊन आलेलो आहोत आणि त्या स्वभावातून आपलं आयुष्य कसं पुढे जाऊ शकेल, आपण करिअरसोबतच नातेसंबंध कसं जोपासू शकू, आपल्या क्षमता कुठल्या आहेत, आपले दोष कुठले आहेत, हे जर आपल्याला ओळखून घ्यायचं असेल त्यासाठी फक्त एक आणि एकच, त्यासाठी फक्त एक आणि एकच गुरुकिल्ली, आणि ती गुरुकिल्ली म्हणजे D M I T. D M I T म्हणजे डर्मेटोग्लायफिक्स मल्टिपल इंटेलिजन्स टेस्ट. या टेस्टमधून मित्रांनो आपण आपल्या स्वतःची, आपल्या मुलांची, आपण आपल्या स्वतःची, मुलांची, प्रत्येकाची नैसर्गिक उपज क्षमता जाणून घेऊ शकतो. आणि ही क्षमता, आपले दोष, आपला मूळ स्वभाव, आपली शिकण्याची पद्धत, आपल्या आठ प्रकारच्या बुद्धिमत्ता कुठल्या आहेत, त्या बुद्धिमत्ता सर्वपणे जाणून घेण्याची ताकद आपल्याला कोण देऊ शकतं, ती क्षमता कोण समजावून सांगू शकतं, ती म्हणजे ती फक्त आणि फक्त D M I T test. होय मित्रांनो, D M I T test. आपले प्रत्येकाचे बोटाचे ठसे वेगवेगळे असतात आणि या ठशांचा संबंध डिरेक्टली आपल्या मेंदूसोबत असतो, जसं की ॲक्युप्रेशरचा असतो, बरोबर ना? म्हणून आपण सर्वांनी आपली स्वतःची आणि आपल्या मुलांची D M I T test करावी आणि आयुष्याची तिजोरी या गुरुकिल्लीनं उघडावी. होय, ही एक तिजोरीच आहे जी की आपल्याला डी एम I टीमधनं उघडायची आहे. अधिक माहितीसाठी पुढील व्हिडिओत भेटूया. Thank you.